Uddhavthakrey आज कल्याण लोकसभा मतदारसंघाच्या दौऱ्यावर असल्याने ते Ambernath मध्ये आले होते. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या स्वागतासाठी Ambernath च्या पश्चिम भागात अनेक ठिकाणी स्वागताचे बॅनर्स लावण्यात आले होते. मात्र आज उद्धव ठाकरे यांचे आगमन होण्याआधीच शहरातील अनेक बॅनर्स जाहिरात ठेकेदाराने काढल्याने शिवसैनिकांमध्ये नाराजी पसरली. उद्धव ठाकरे यांचा कल्याण लोकसभा क्षेत्रातील हा दौरा असल्याने त्यांचे स्वागत करणारे अनेक बॅनर्स Ambernath शहरात लावण्यात आले होते. यावेळी शिवसेनेच्या वतीने लावण्यात आलेल्या बॅनर्सवर काँग्रेस, राष्ट्रवादी आणि वंचितच्या पदाधिकाऱ्यांचे फोटो असलेले हे बॅनर्स दौऱ्याच्या दोन दिवस आधीच शहरभर झळकले होते. Ambernath पश्चिम भागात नगरपालिका कार्यालय, कल्याण badlapur रस्ता आणि Ambernath पोलीस स्टेशन समोर बॅनर्स लावण्यात आले होते. उद्धव ठाकरे यांचा दौरा संपल्यानंतर हे बॅनर काढणे अपेक्षित होते. मात्र शहरात लावण्यात आलेल्या अनेक बॅनरपैकी पश्चिम भागातील बॅनर्स ठाकरेंच्या दौऱ्यापूर्वीच उतरवण्यात आले. रात्रीच्या वेळेस हा प्रकार केल्याने शिवसैनिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. Ambernath पूर्व भागातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात देखील मोठ्या प्रमाणात उद्धव ठाकरे यांच्या स्वागतासाठी बॅनर्स लावण्यात आले होते. त्या ठिकाणी असलेले बॅनर्स तसेच ठेवण्यात आले असून शहरातील इतर भागातील बॅनर्स मात्र काढण्यात आलेत. Ambernath शहरात लावण्यात आलेल्या बॅनरसाठी रीतसर परवानगी घेण्यात आली नाही अशी चर्चा शहरात सुरू आहे. त्यामुळेच हे बॅनर काढले गेले की राजकीय ताकदीचा वापर करून बॅनर काढले याबाबत संभ्रमावस्था निर्माण झाली आहे.